मोर्शी वरुड रोडवरील पोलीस स्टेशन अंतर्गत माळवाडी येथून माडु नदी पात्रामध्ये दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान एक युवक बुडाल्याची मोर्शी येथील आपदा मित्रांना माहिती मिळाली. आपदा मित्र तेथे आठ वाजाच्या सुमारास पोहोचले व तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाची माहिती घेतली. त्यावेळी माहिती झाले की पाय घसरून पडलेला हा युवक नदीमध्ये अंदाजे तीनशे मीटर अंतरावर एका झाडाच्या सहाय्याने अडकून बसला होता. त्यावेळी आपदा मित्रांनी त्याला boat, life buoy jacket, life buoy ring व रोपच्या सहाय्याने सुरक्षितपणे बाहेर काढून Morshi police P S I Amol Borkul Saheb, P C Chhatrapati Karpate साहेब यांच्या स्वाधीन केले. शोधकार्य पाहण्याकरिता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच महसूल व पोलीस प्रशासनाचे सहकार्य लाभले. टीममध्ये समाविष्ट असणाऱ्या आपदा मित्र प्रयांशू तायवडे, विवेक सावरकर, सागर तायडे तसेच जीवन सेतू जलमित्र आपत्ती बचाव दलाचे सदस्य सूरज धुर्वे, सागर काळे यांचा सुद्धा समावेश होता.